New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीत येत्या सोळा जूनपासून नवे शैक्षणिक वर्ष चालू होत असून सर्व शाळातून मुलांचे फुले देऊन स्वागत केले जाणार आहे. तर मनपा शाळेतील आठ हजार विद्यार्थ्यांना गणवेश आणि पाठ्यपुस्तकांसह वह्या, कंपास व इतर एकोणीस वस्तूंचे शैक्षणिक साहित्य पहिल्याच दिवशी दिलं जाणार आहे, अशी माहिती आयुक्त सौ पल्लवी पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. आयुक्त म्हणाल्या, पालिकेच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थी संख्या सात हजार दोनशे चोवीस आणि मनपाच्या शाहू हायस्कूलमध्ये आठशे विद्यार्थी आहेत. सुमारे ऐंशी लाख रुपये यासाठी खर्च केले जाणार आहेत. पालिकेच्या इतिहासात प्रथमच शाळा सुरू होताना प्रत्येकी आठ हजाराचे साहित्य वितरित होत आहे. ग्रामीण भागाप्रमाणे मनपा शाळेत प्रवेश घेणाऱ्यांना घरफाळा करामध्ये दहा टक्के सवलत देण्यात येणार आहे, अशीही त्यांनी घोषणा करताना शाळा इमारती स्वच्छ सुंदर असतील अशी ग्वाही दिली. तर शिक्षण विभाग अधिकाऱ्यांनी महापालिका शाळातून गुणवत्ता वाढत असल्याचा दावा केला. यावेळी मनपाचे उपायुक्त व अन्य अधिकारी हजर होते.